भर उन्हात या जागेवर धबधबा वाहून राहिलाय आणि लोक याच धबधब्यातून ऐंशी फूट उंचावरून स्टंट मारत आहेत. थोडा जवळून जाऊन पाहू. कसं वाटला?
बरं वाटलं, बरं वाटलं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा भन्नाट अशा ऍडव्हेंचर भरल्या ब्लॉग मध्ये आणि मी तुमचा होस्ट prashil ambadfe. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आपण सह्याद्रीमध्ये फिरून राहिलो आणि आता सुरू झालाय प्रॉपर उन्हाळा आणि याच कडक उन्हामध्ये आता आपण चाललो आहोत थंडीचा आस्वाद घेण्यासाठी एका कुंडामध्ये, म्हणजे जव्हारमध्ये स्थित असलेला कालमांडवी धबधब्याजवळ, जिथं आपल्याला आज पूर्ण ऍडव्हेंचर करायचं आहे.
सह्याद्रीच्या कुशीत आपल्याला अनेक प्रकारचे चमत्कार पाहायला मिळतात. त्यातीलच एक आगळा वेगळा चमत्कार म्हणजे कालमांडवी धबधबा. या धबधब्याची विशेषता म्हणजे जिथे एप्रिल मे सारख्या कडक उन्हामध्ये सह्याद्रीच्या दराखुरातलं पाणी सुकून जाते, तिथे या धबधब्याचं पाणी वाहण्यास सुरू होते आणि म्हणून कडक उन्हामध्ये थंड पाणी आणि धबधब्याचा आनंद घ्यायचा असेल तर कालमांडवी धबधबा हा उत्तम पर्याय ठरू शकतो.
सो जास्त टाइमपास न करता निघू आपण आपल्या टार्गेटवर. चला.
कालमांडवी धबधबा हा पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यात जव्हार शहरापासून आठ किलोमीटर अंतरावर स्थित आहे. कालमांडवी धबधबा नाशिकपासून ऐंशी किलोमीटर, मुंबईपासून दीडशे किलोमीटर तर पुणेपासून दोनशे तीस किलोमीटर अंतरावर स्थित आहे. या धबधब्याजवळ ट्रेनने जायचे झाल्यास नाशिकमधील इगतपुरी रेल्वे स्टेशन हे जव्हारपासून सर्वात जवळचे स्टेशन आहे. स्टेशनपासून जव्हारला पोहोचण्यासाठी चोवीस तास टॅक्सी उपलब्ध आहे. जर आपल्याकडे स्वतःची व्हेकल असेल तर गुगल मॅपच्या मदतीने आपण इझिली धबधब्याजवळ जाऊन पोहोचू शकतो.
तिथे येलो कलरचं ते लागून आहे ना वर, त्याला शिंदोड्या म्हणतात आमच्या गावाकडे आणि त्याला तोडून आपण खाऊ शकतो. प्रत्येक सीझनची एक खासियत राहते आणि आता सुरू आहे उन्हाळा. उन्हाळ्याची खासियत म्हणजे उन्हाळ्यामध्ये भेटते आपल्याला रानमेवा.
सह्याद्रीच्या डोंगर रांगेत आपल्याला तीन प्रकारचे सीझन पाहायला मिळतात: उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. या प्रत्येक सीझनची एक वेगळीच खासियत आहे. त्यातीलच स्वतःचा वेगळेपणा जपणारा सीझन म्हणजे समर सीझन, ज्या सीझनमध्ये आपल्याला अनेक रानमेवा खायला मिळतात, जसे आंबा, करवंद, जांभूळ. काहीच दिवसापहिले नदीच्या वाटेवर ट्रेक करत असताना आपल्याला एक असंच झाड पाहायला मिळाला, ज्याला पेव्याचं झाड म्हणून ओळखले जाते, ज्या झाडातून आपण पाणी काढून पिऊ शकलो.
पुरा पाणी चुसून टाकलो आज. उन्हाळ्यामध्ये आपल्याला सह्याद्रीच्या डोंगर रांगेत एवढे सारे फळ खायसाठी भेटते, फक्त आपल्याला प्रॉपर नॉलेज पाहिजे त्याचं. जसं आता आपण चाललो एका झाडाजवळ, हा झाड दिसतंय पाठीमागं, या झाडावर एक छोटासा फळ लागलेला आहे. आम्ही शिंदोडा म्हणतो, विदर्भात याला शिंदोडा म्हटलं जाते. आता याला आपण तोडून तर पाहू. हायटेड आहे, याला तोडायचा कसा? हे बघा, हे झाड दिसतंय, या झाडाला सुपारीसारखा असा फळ लागलेला आहे तो. ते ते दिसतायत छोटे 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 आहेत. जर त्याला तोडलो तर आतमध्ये खाण्यासारखा पदार्थ राहते. बघा, हा तो फ्रूट आहे, हा दिसताय, जसा बोर राहते ना बोर, बोरासारखा हा फ्रूट आहे. जर आपण याला असं छिल्लो आणि हे अंदर, थांबा छिलून दाखवतो पहिले. तसा तर हा कच्चा आहे आता, कारण हिरवा आहे. जर पिवळ्या रंगाचा हा झाला तर खाण्यासाठी तयार होते. जर तुम्हाला हे असे झाड दिसले आणि जर पिवळ्या पिवळ्या रंगाचा हा फळ दिसला तर तुम्ही इझिली खाऊ शकता. आपल्यासोबत आलेल्या मित्रमंडळींना दाखवू याला काय म्हणते.
स्थानिक लोकांनी या फळाबद्दल खूप छान माहिती देण्यास सुरुवात केली.
इसको क्या खजूर बनता है इसका?
खज नाही, खजूर वेगळा, हिच्यामध्ये ताडी निघत आहे.
हा,
काय?
याची ताडी ताडी बनते ताडी
ताडी नाही.
अच्छा
अशा पिये पे- पेण्या कशी.
अच्छा, हा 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 अच्छा, ते गावात लावतात झाडावर ताडी, तर याच्यापासून तयार
हा हा,
हा, याच्यापासून
होते का?
याचीच याचीच
याच्यापासून
अच्छा,
माडाची र माड र त्याची र याची र.
हा हा, एक माडी आणि ताडी.
खजूर ते गोंडा असतो.
हा,
ही पिकेल राहिलं तर खायला मरत.
अच्छा,
मग आता ते पडतील ना तसे पोसाय त्या खरंच अन दगडी फेकून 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 शेतात जाम पाडतील.
हा रे,
ही कवली राहत ना तशी लोक ही रांधून पण खा, बाफून खाली ना
मस्त करतो, बाफून खायचं.
हा हा लागत आहे.
काही मस्त खावात.
तुरट तुरट
नाही ना कवली रहल तर बेशी.
हा,
आता निबर झाली,
तुरट तुरट
हम्म.
निबर झाली.
तुरट आहे, तुरट.
तुरट आहे.
चला येतो आई बाबा, ठीक आहे, काळजी घ्या. हा, गावातले लोक एवढे प्रेमळ राहते, एवढ्या चांगल्या पद्धतीने त्यांनी आपल्याला एक्सप्लेन केलं की हे काय आहे.
कालमांडवी धबधबा सात कुंडांमध्ये विभागला गेला असून यातील एका कुंडामध्ये बाराही महिने धबधबा वाहत असतो. अशा कडक उन्हामध्ये कोणत्याही ठिकाणी ट्रेक करत असताना होऊ शकेल तेवढा स्वतःला हायड्रेट ठेवण्याचं साहित्य सोबत ठेवणे गरजेचे आहे.
हे कसं समजायचं दादा, का हे लाल आहे का नाही असं वाजवल्यावर? या दादांना असा ठप ठप मारला आणि कापून पाहिजे तर अंदर पार लाल लाल. ज्या धबधब्याजवळ आपण चाललो आहोत त्या धबधब्याजवळ आपल्याला कोणत्याही प्रकारचं खाणं किंवा असं पिणं नाही मिळणार, म्हणून होऊ शकल तर जिथे कुठं आपण चाललो आहोत जवळपास आपल्याला काही पदार्थ भेटले खाण्याचे ते विकत घेऊन टाका, समोर त्रास नाही झाला पाहिजे.
जवळपास चार तासाचा प्रवास करून संपूर्ण घाट रस्ता पार करत आपण जाऊन पोहोचलो धबधब्याच्या एंट्रन्स गेटवर.
फायनली आपण येऊन पोहोचलो पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यात कालमांडवी धबधब्याच्या या एंट्रन्स जवळ. पाठीमागच आपल्याला इथे एंट्रन्स दिसत आहे, जिथं बहुत मोठ्या अक्षरात लिहून आहे काळमांडवी धबधबा जव्हार. पुणे, मुंबई, नाशिक कडून जेव्हा कधी आपण येतो तर तिकडून आल्यानंतर आपल्याला याच एंट्रन्स मधून अंदर जायचं राहते. आता इथूनच पाचशे मीटर अंदर गेलो की गाडी पार्किंग करण्यासाठी जागा आहे आणि मग तिथून दहा मिनिटाचे ट्रेकिंग करून आपण जाऊन पोहोचू त्या धबधब्याजवळ.
धबधब्याच्या एंट्रन्स गेटवरच प्रत्येकी वीस रुपये आणि गाडी पार्किंगची फीज घेतली जाते.
काय पर्सनला तिकीट असतंय का?
म्हणजे पर पर्सन वीस आहे आणि पार्किंग पन्नास.
कसं काय तिकीट आहे?
पर पर्सन वीस रुपये आणि पार्किंगला पन्नास रुपये.
या जागेवर आल्यानंतर पर पर्सन वीस रुपये तिकीट आणि पार्किंगची जर कारनं आलो तर पन्नास रुपये आणि जर बाईकनं आलो तर वीस रुपये. असा तिकीट काढल्यानंतर आपण जाऊन पोहोचतो समोर पार्किंगमध्ये.
गेटमधून प्रवेश करताच उन्हाळा सुरू झाला की काय असा भास होऊ लागला.
कडक उन्हाळा सुरू झाला आहे मित्रांनो आणि या जागेवरच्या झाडाची हालत तर पहा, पूर्ण झाडात टकले झाले टकले.
गेटमधून दोनशे मीटर समोर गेल्यानंतर एकदम खराब कंडिशनमध्ये असलेला रोड पाहायला मिळतो.
या मेन गेटमधून एंट्री केल्याबरोबर आपल्याला हा असा कच्चा रोड दिसून राहिला आहे. तर या जागेवरून येत असताना हा पूर्ण आठशे मीटरचा कच्चा रोड आहे, मग तिथं जाऊन पार्किंग होणार. तर जेव्हा कधी आपण इथून येत राहतो तर चांगल्या टायरवालीच गाडी घेऊन या, कारण गाडी पंक्चर होण्याचे चान्सेस बहुत जास्त आहे.
अशा जागेवर येत असताना चांगल्या ग्रीपवाल्या टायरचीच गाडी इथे घेऊन यावी आणि कारने येत असणार तर कारची स्टेपनी सुद्धा चेक करावी.
आणि अशा प्रकारे आपण येऊन पोहोचलो आहोत या जागेच्या पार्किंगमध्ये. इथं पार्किंगसाठी बहुत सारी जागा आहे, आपण कुठेही आपली गाडी या कार असा पार्क करू शकतो.
गाडी पार्किंग केलेल्या जागेपासून दहा मिनिटाची ट्रेकिंग करत आपण जाऊन पोहोचलो धबधब्याजवळ.
गाडी पार्किंग केलेल्या जागेपासून आपल्याला हा असा छोटासा पायरी मार्ग दिसत आहे. या पायऱ्या आपल्याला थेट समोर तिथं पाणी आहे तिथपर्यंत घेऊन जाईल.
काळमांडवी धबधबा हा काळशेती या नदीवरून वाहत येत येत खाली पडतो. काळशेती नदी वाहत वाहत समोर येऊन दोन व्हॅलीमध्ये कन्वर्ट होते. यापैकी एका व्हॅलीमध्ये सात कुंड तयार झाले आहे. यातील सर्वात वरचा कुंड वीस फूट उंचीचा असून त्याच्या समोरचा कुंड शंभर फूट खोल आहे, जिथे प्रत्येक व्यक्ती क्लिफ जम्पिंगचा आनंद लुटत असतात. आणि बाकीचे पाच कुंड हे छातीभर खोल आहेत, जिथे फॅमिली तसेच लहान मुलं पाण्याचा आनंद लुटू शकतात.
स्पेशली उन्हाळा सीझनमध्ये इथं लोक येत असतात गरमीमध्ये थंडीचा आस्वाद घेण्यासाठी, थंड थंड पाण्यामध्ये ओलं होण्यासाठी. एक असे उतार भाग आहे, घसरडी पायवाट, पाय घसरण्याचे चान्सेस बहुत जास्त असते, म्हणून अशा जागेवरून जात असताना थोडा काळजीपूर्वक. एक मिनिटाची छोटीशी ट्रेकिंग केलो आणि समोरच आपल्याला निळं हिरवं पाणी दिसून राहिलं आहे. असे पाण्याचे कुंड आहे जिथून धबधबा वाहत राहते. माहिती नाही धबधबा वाहत आहे का नाही, पण पाणी तर एकदम मस्त दिसून राहिलं आहे. धबधब्याच्या दिशेने जात असताना आपल्याला मदत असे काकडीचे दुकानं सुद्धा दिसते. म्हणजे या जागेवर आल्यानंतर बाय मिस्टेक जर आपण काही नाही आणला तर खाण्याचे पदार्थ आहेत, म्हणजे काकडी. आणि ताई पाणी पण असते का? अच्छा, पाण्याच्या बॉटला सुद्धा आहे, म्हणजे टेन्शन नाही. पण सेफ्टीसाठी होऊ शकेल तर पाण्याच्या बॉटला सोबत आणा, जर नसल्या तरी पण या जागेवर आपल्याला ऑप्शन आहे. मित्रांनो, कडक उन्हामध्ये आपल्याला काकडीचा आस्वाद. हा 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 खाली वडापाव पण आहे, जेवण पण आहे म्हणते, म्हणजे बहुत सारी सुखसुविधा आहे इथं.
धबधब्याकडे जाणारा संपूर्ण मार्ग हा उतारावर आहे आणि म्हणून रिटर्न येत असताना लोकांची हालत हे पाहण्यासारखी असते.
यायला काय वाटत नाही.
दम लागते का दादा?
मग.
धबधब्याकडे जाणाऱ्या मार्गावर छोट छोटे दगड आहेत, ज्या कारण घसरण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. म्हणून इथून जात असताना स्वतःची योग्य ती काळजी घ्यावी.
आपण असं वरून खाली उतरत चाललो, इथं आपल्याला काही पाण्याचे कुंड दिसत आहे. मेन धबधबा आपला आहे इथं, हे दिसतंय. भर उन्हाळ्यात पण इथं पाणी वाहताना दिसत आहे. थोडा खाली जाऊ, खालून चांगल्याने एक्सप्लोअर करू. भर उन्हात या जागेवर धबधबा वाहून राहिलाय आणि लोक याच धबधब्यातून ऐंशी फूट उंचावरून स्टंट मारत आहेत. थोडा जवळून जाऊन पाहू. मरते.
ज्या जागेवरून धबधबा वाहत आहे हा जवळपास ऐंशी फुटाचा टप्पा आहे, जिथे प्रोफेशनल व्यक्ती आपल्या कलाकारीसोबत वेगवेगळे स्टंट दाखवत असतात.
सगळे हसले, काय करतो
अशा वेगवेगळ्या प्रकारचे कुंड आहेत. तो सगळ्यात मोठा कुंडा पाठीमागचा, जिथं ऐंशी फुटावरून लोक उड्या मारते आणि त्याच्या समोरच हा एक छोटा कुंडा आहे. या कुंडाची खासियत काय तर इथून जेव्हा आपण उडी मारतो तर पाण्याच्या अंदर एक छोटासा गड्डा आहे, त्या गड्ड्यातून आपण उडी मारून दुसऱ्या बाजूला निघू शकतो, या बाजूला.
या जागेवर स्टंट परफॉर्म करणं थोडं महागात पडू शकते, कारण पाण्याच्या एका कुंडातून दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी एक छोट्या गड्ड्यातून समोर जावे लागते.
वा, पाण्याला अंदरून क्रॉस करून एक छोटासा गड्डा होता, त्या गड्ड्याला क्रॉस करून बाहेर आले बघा हे दादा. यांचा शॉट बघू कसा आलेला आहे.
या जागेवर स्टंट परफॉर्म करत असताना लोकल गाईडचा सपोर्ट घ्यावा, कारण हे पाणी तीस फूट खोल असून इथे एकदम छोटा गड्डा आहे. याच कुंडाच्या बाजूला लहान मुलांसाठी एक नैसर्गिक घसरपट्टी आहे.
हे लहान पोरासाठी घसरगुंडी. या जागेवर आपल्याला उडी शूट करायची आहे, उडी. ओके थांबा. ओ कॅमेरा टिल्ट झाला. कसं वाटतं दादा?
ए, मस्त, एकदम मस्त,
कसा अनुभव आहे?
झक्कास.
अशक्य सुंदर सह्याद्री. या जागेवर आता बॅक फ्लिप करणार आहे ते दादा. वर गेल्यानंतर उलटी कोलांडी, त्याच्यासाठी आपण दोन कॅमेरा सेटअप ठेवले आहे तिकडे. मरते.
आले काय?
कसा एक्सपिरियन्स होता दादा?
एकदम मस्त.
हे अशा उडी मारणं कधीपासून शिकले?
आम्ही तर लहानपणापासून इथे म्हणजे उडी उड्या मारतोय, तर आम्हाला भीती भीती वगैरे काहीच नाही, आम्हाला मस्त मजा वाटते एकदम.
ते हे भीती वगैरे नाही वाटत का? <laughs> दोस्ता कसं वाटला?
बरं वाटलं.
हे अशी स्टंटबाजी तर बहुत झाली, आता ड्रोन न कॅप्चर करण्याचा प्रयत्न करू. हे घ्या दादा, अरे घ्या, अरे घ्या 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 बाई घ्या. आ, लक्षात ठेवा, दुपारी एक वाजताच्या नंतर ना तीन वाजेपर्यंत भयानक उन्हाच्या झाका लागतील. होऊ शकेल तर स्वतःला प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करा. न पाण्यामध्ये जाताय तर राव राव अंदर बाहेर नको व्हा, झाव लागण्याची शक्यता जास्त आहे.
अशा कडक उन्हामध्ये स्वतःला हायड्रेट ठेवण्यासाठी होऊ शकेल तेवढं जास्तीत जास्त पाणी पिणे गरजेचे आहे.
या पाण्याच्या कुंड्याजवळ तर आपण बहुत सारे शूटिंग केले आहे. आता आपण तिकडे जाऊ जिकडे पाणी एकदम प्लेन आहे, तिकडे धबधबा नाही आणि पब्लिक बी कमी आहे. पाय लासत आहे, पाय बहुत जोरात लासत आहे. जर तुम्हाला एकदम प्रेशराईज पाण्यामध्ये जर उडी मारायची असेल, पोहायचा असेल, पोहता येत असेल तर पाठीमागे एक ऑप्शन होता न. जर तुम्ही टिल्ले पाले असाल, तुम्हाला पोहण्याची भीती वाटत असेल, कमी पाणी पाहिजे असेल तर या जागेवर बहुत जबरदस्त सुख सुविधा आहे. इथं आपण असा पोहू शकतो.
याच जागेवर आपल्याला एक मुंगूर मासा सुद्धा पाहायला मिळाला.
मुंगूर मासा, गोल्या, गोलू भाऊ बढिया, मस्त टिल्लू आहे छोटासा. स्विमिंगची प्रॅक्टिस सुरू आहे याची.
माहिती नाही या जागेवर असलेले लोक याला मुंगूर मासा का बरं म्हणत होते.
या जागेवर हे असे दिसून राहिले, असे ट्यूब पण दिसत आहे. या ट्यूब मध्ये आपण बसून पाण्यावर तरंगू शकतो. लहान पोटेसाठी हे एक नंबर काम आहे.
सगळे टप्पे पार करत आपण निघालो काळमांडवी धबधब्याच्या सर्वात शेवटच्या आणि कमी पाण्याच्या कुंडात.
फक्त छातीभर पाणी आहे या जागेवर. ज्या लोकांना स्विमिंग नाही येत असेल, बाया वया असतील किंवा माणसं ज्यांना भीती वाटते, ते लोक इझिली इथं पाण्याचा आस्वाद घेऊ शकतात. अशक्य सुंदर सह्याद्री.
मित्रांनो, बघत आहे कसा जल्लोष आहे या जागेवर. प्रत्येकाच्या अंगामध्ये या उत्साहासोबत प्रत्येक व्यक्ती या जागेवर उन्हाळा साजरे करून राहिले.
काळमांडवी धबधब्याचा अजून एक शेवटचा कुंड आहे, जो सर्वात सुंदर कुंड आहे, पण सध्या तिथे जाण्यास मनाई केली जाते.
पाय स्लिप होता है, आरामशीर, बहुत भयानक स्लिपरी है. ओय. हा, वाह वाह. हाच तो ऐतिहासिक कुंड आहे जिथं खाली उतरण्यासाठी परमिशन नाही. तर असं का झालं भाऊ का इथं परमिशन नाही?
कारण आपल्या उतरायला उतरतो, पण याला चढायसाठी काहीच नाही उपाय. ते ते तिकडनं चढू शकतो, पण इथं चढायला काहीच नाही उपाय.
अशा प्रकारे एकदम निळं शुभ्र पाणी आहे जबरदस्त, आणि इकडे असे पाण्याचे कुंड कुंड आहे. तर जेवढा काही एन्जॉयमेंट करायचं आहे या जागेवर, आणि इकडे सध्या परमिशन नाही आहे, पण सुंदर जागा आहे ही.
आणि अशा प्रकारे कडक उन्हामध्ये थंड पाण्याचा आनंद लुटण्याची अजून एक जागा आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलो. आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुमच्या कमेंटद्वारे नक्कीच पोहोचू द्यात. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर याला लाईक करून होऊ शकेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्यासारखे अनेक भटके मंडळी घरी बसून अशाच जागेचा आनंद लुटू शकणार. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटूया पटकनच सह्याद्रीमध्ये असलेल्या एका नवीन जागेवर नवीन ॲडव्हेंचर सोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.